नमस्कार मंडळी, आज आपण करतोय चविष्ट अशी कारल्याची भाजी, जी अगदी तुमच्या घरातले लहान मुलंसुद्धा मागून खातील. आणि विशेष म्हणजे ही भाजी करताना थोड्या टिप्स आणि ट्रिक फॉलो केल्या ना तर भाजी अतिशय छान होते, जराही कडू लागत नाही. यासाठी कारले आणल्यावर छान धुवून घ्यायचे आणि त्याच्या पातळ चकत्या करायच्या. जेवढ्या पातळ करता येईल ना तेवढ्या करायच्या, जेणेकरून काय होतं कारलं आपलं लवकर शिजतं. त्याला मूठ चांगलं चमचाभर मीठ लावायचं आहे आणि चोळून कारले पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. पंधरा मिनिटांनी काय करायचं, त्याला छान मीठ चोळल्यामुळे त्यातलं जे पाणी सुटतं ना ते करकचून काढून टाकायचं. त्यानंतर कारले पाण्याने धुवून टाकायचे आणि पुन्हा अगदी त्यातलं पाणी पण आहे ना ते अगदी पिळून काढायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची. त्यानंतर दोन कांदे घातले. कारल्याच्या बाजूला कांदे जास्त घातले ना ती कडू होत नाही. त्यानंतर कांदे छान नरम होऊ द्यायचे, म्हणजे रंग बदलायच्या आधीच आपण त्यामध्ये घालून घ्यायचे कोरडे मसाले. यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातली, धना पावडर जराशी जास्त घालायची आहे. त्यानंतर घालून घ्यायच्या कारल्याच्या चकत्या आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे, झाकणावर पाणी ठेवायचं आहे. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे काय होतं, कारले तळाला चिटकत नाही आणि काय होतं ते व्यवस्थित शिजून येतात. कारले व्यवस्थित शिजले की भाजी जरासुद्धा कडू होत नाही. त्यानंतर टाकायचा आहे थोडासा गूळ, आवडत असल्यास आंबटसुद्धा टाकायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत भाजी शिजू द्यायची आहे की मस्त अशी कारल्याची भाजी तयार.